फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाच्या तपासासाठी अखेर विशेष तपास पथक एसआयटी गठीत करण्यात आलेले आहे या विशेष तपास पथकाचं नेतृत्व आयपीएस अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्याकडे सोपवण्यात आहे या एसआयटीला तात्काळ तपास सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत या प्रकरणात काही राजकीय नावांचा समावेश असल्याची चर्चा असल्यानं विरोधकांनी सातत्यानं एसआयटी चौकशीची मागणी केली होती फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर यांच्या आत्महत्या प्रकरणात अनेक गुंतागुंतीचे धागेदोरे आणि राजकीय नावांचा समावेश असल्याच्या चर्चा होत्या त्यामुळे सातारा पोलिसांऐवजी या प्रकरणाची चौकशी एसआयटी मार्फत करावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली होती या मागणीनंतर आता राज्य पाऊल उचलत आयपीएस अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक एस आय टी स्थापन केलेलं आहे तेजस्वी सातपुते या दोन हजार बारा सालच्या आयपीएस अधिकारी आहेत त्यांनी यापूर्वी सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून काम केलेलं आहे त्यांचा प्रशासकीय आणि तपास क्षेत्रातील अनुभव लक्षात घेऊनच त्यांच्याकडे या अत्यंत संवेदनशील प्रकरणाचा तपास सोपवण्यात आल्याची माहिती आहे या ला प्रकरणाचा तपास तातडीनं सुरू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत राजकीय दबाव आणि पोलीस यंत्रणेवरील ताण टाळण्यासाठी एसआयटी स्थापन करण्याची मागणी मान्य झाल्यानं आता हा तपास कोणत्या निकषापर्यंत पोहोचतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय फलटण प्रकरणातील सत्य बाहेर काढण्यासाठी आता आयपीएस तेजस्वी सातपुते यांच्या नावाखालील विशेष तपास पथक युद्ध पातळीवर तपास करणार आहे या संदर्भातील पुढील अपडेटसाठी पाहत रहा बिंदास्त मराठी न्यूज